बहुजन शक्ती कामगार संघटनेच्या वतीने महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत व लेखा अधिकारी अतिरिक्त आयुक्त संतोष वाघुले, अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांचा महानगरपालिका कामगार कर्मचाऱ्यांचे पगार व कामगारांना विम्याचे संरक्षण कवच कामगारांकडून वेतनातून मोबदला न घेता मोफत विमा व इतर सुविधा मंजूर केल्यामुळे सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कृष्णा बनकर यांच्यासमवेत संघटनेतील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जसं ताईने सगळंच सांगितलं, त्याला मी बोलत नाही बसणार आता, त्याला माझं अनुमोदन समजा. मी पण तेच सांगणार होतो की आतापर्यंत साहेब कामगार कर्मचाऱ्यांसाठी वर्ग 4 सफाई कामगार हा सर्वात महत्त्वाचा भाग महानगरपालिकेचा असतो. निष्काम जनसेवा समर्पिता हे जे वाक्य आहे हे सफाई कामगारामुळं हे ब्रीद वाक्य आपलं योग्य ठरलेलं आहे. तर मी या ठिकाणी असं सांगेल की आम्ही गेल्या 30 वर्षापासून या महानगरपालिकेत वेगवेगळे आंदोलन करून सर्वात महत्त्वाची ही महानगरपालिका ठरलेली आहे की आपण पाचवा वेतन आयोग साहेब या Aurangabad महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर ही पहिली मानकरी ठरली होती की आपण पाचवा वेतन आयोग लागू केला होता. बहुजन शक्ती कामगार संघटनेच्या वतीने हा आम्ही सत्कार करत आहोत. या ठिकाणी ज्या ज्या म्हणजे लेखाधिकारी साहेब असेल, पाटील साहेब असेल आणि आयुक्त साहेब यांचा आम्ही बहुजन शक्ती कामगार संघटनेतर्फे वर्ग 4, वर्ग 3, वर्ग म्हणजे क्लास 4 आणि सफाई कामगार हा सत्कार आपण स्वीकारावा अशी मी विनंती करतो.
ठीक.
आणि ते जे बुमर्स फैलले होते की आपण जे कामगारांसाठी जे
फैलवलं होते, फैलवलं होते,
फैलले होते, आम्ही विचारायला गेलतोय ना साहेबांना, फैलावले असेल तर फरक आहे, फरक तर कर्मचाऱ्यांची ती सुद्धा आम्ही साहेब त्याच्या पुढे जाऊन सांगतो, ती सुद्धा आम्ही अनुमती घेतली होती.
फैलले होते नाही, फैलवलं होतं. फैलले आणि फैलवल्यामध्ये मराठीमध्ये शब्दामध्ये फरक आहे.
मी सगळ्या वॉर्डामध्ये फिरलो की 1000 रुपये 800 रुपये जात असेल आणि आपल्या कुटुंबाला एवढा मोठा आधार भेटत असेल तर ती सुद्धा आम्ही मान्य करून घेतली साहेब त्या लोकांकडून. तर त्याच्यामध्ये काही फरक नव्हता. त्याच्या पुढे जाऊन आम्ही लोकांना सांगितलं
नाही, अजून याच्यापेक्षा जास्त पाहिजे असेल तर तो एक्स्ट्रा.
नाही, असं आमच्या कानावर आलं तर आम्ही सगळ्या वॉर्डामध्ये बैठका घेतल्या मॅडम करत असतात. परंतु मी आपल्या माध्यमातून या सर्व कामगार कर्मचाऱ्यांना एक महत्त्वाचा संदेश देईन की बहुजन शक्ती कामगार संघटना ही मैदानामध्ये उतरलेली आहे. कुणीही कुणालाही तथाकथित नेत्यांना एक रुपयाही देऊ नये असं मी यापूर्वी सुद्धा पेपरला डिक्लेअर केलेलं आहे. आपल्या माध्यमातून सुद्धा पुन्हा एकदा डिक्लेअर करत आहे, MCNच्या माध्यमातून सुद्धा डिक्लेअर करत आहेत. हे सफाई कामगार हे भोळे भाबडे असतात. लाड पागे समितीमध्ये काम करणारा हा भोळा कामगार असतो, हा वर्ग 4चा कामगार असतो, अशिक्षित कामगार असतो, म्हणून यांची फसवणूक असे लोक करत असतात. तर मी पुन्हा एकदा आपल्या सर्व कामगार कर्मचाऱ्यांना विनंती करेल की आपण कुणीही या तथाकथित पुढाऱ्यांना थारा देऊ नये व कुणीही पैशाचा गैरव्यवहार करू नये. जे काही असेल ते आम्हाला सांगावं. आम्ही मोफत काम करणारे लोक बहुजन शक्ती कामगार संघटना या ठिकाणी मैदानात उतरलेली आहे.